इकडे निवडायच बसलेले आहेत. मित्रांनो, तिकडे पाहू शकता जाळ्यान काढतायत ते, तर पूर्ण जाळं पूर्ण भरून येतात. तर इकडे पाण्यामध्ये गेलेत बघा किती. तर मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सकाळ सकाळ आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग घेण्याचं कारण म्हणजे आता वाजले जवळजवळ 6:15 सकाळचे आणि आता आपण चाललेलो आहोत मुळ्यासाठी पांढऱ्या समुद्रावरती. म्हणजे लाटेवरती मुळे येत आहेत. तर गेले 4 दिवस ही रत्नागिरीमध्ये खूप प्रचंड प्रमाणात मुळे पडले आहेत. तर तेच बघण्यासाठी आणि सर्व महिला मंडळी वगैरे पुढे गेले आहेत आणि आता आपण चाललो आहे. तन्मय आहे, मी आहे आणि स्वप्नील दादा आहे. सो पप्पा पण गेले आहेत तिकडेच. तर आता आपण पण चाललो आहोत. तर म्हटलं एक ब्लॉग शूट करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण आता निघालेलो आहोत आणि स्वप्नील दादाला घेऊया आणि जाऊया आता डायरेक्ट पांढऱ्या समुद्रावरती. सो चला. मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे आणि सकाळ सकाळ म्हणजे असलं उठवलं नाही आहे तेव्हा कुठेतरी जायचं आहे. तर जोरात उठवलं आहे ना, काय सांगू तुम्हाला, 6 वाजता झोप मोड करून टाकलेली आहे. मुळ्याला जायचं, मुळ्याला जायचं, चला.
फटकला की काय?
हे नाही, पुढे नाही, इकडे नाही. तर मित्रांनो, रोड चुकलेलो आपण. आपल्याला जायचं आहे तिकडच्या साईडला. आपण आलो आहे या साईडनं, आता आपल्याला त्या साईडला जायचं आहे. बघा तिकडनं गाडी जाते तिकडे. सो चाललो आहे आता आपण, चला. तर मित्रांनो, आता आपण बरोबर रोडला आलेलो आहे. चाललोय आपण आता. चला.
तर मित्रांनो पोचलेलो आपण आता आणि समोर पाहू शकता तिकडच्या साईडला सर्वजण मुळे काढतायत. सो आता आपल्याला तिकडेच जायचं. आपले सर्व महिला मंडळी आणि काका वगैरे सो तिकडेच आहेत. आपल्याला सुद्धा तिकडेच जायचं आहे. चला जाऊया तिकडे. धन्यवाद भाल्या आता आलेला आहे. अचानक जाणार. चला सगळे ए लवकर चला, मुळे जमतील. चला चला लवकर चला, लवकर चला. चला मित्रांनो जाऊया आपण आता. चावी माझ्याकडेच आहे. हे बघा मुळे बघा, शिप्पे सगळ्या टाकून ठेवलेले आहेत. आणि एक सर लागून गेली पावसाची आणि जाम थंडी आहे, जाम थंडी आहे. आता मित्रांनो हे मुळे बघा किती काढले नाहीत, पोत्यान पोते भरून घेऊन जात आहेत, एवढे मुळे आहेत. बघा सगळं दाखवतो तुम्हाला. आपण जाऊया पुढे. हा बघा आबा बघा इथं आहे. आबा किती काढला हो? आईच्या गावात पूर्ण भरला आत्ता झाला.
तू कधी आला?
बघा किती मुळे आहेत बघा.
कोकण शिकार हो.
चला आपण पुढे जाऊया आता. हो व्हिडिओ करतोय
इंस्टावर टाकणार.
नाही युट्यूबवर. मरणाच्या पडलेत मुळे.
परवा भरपूर होते.
होय का? आता कमी आहेत?
आता कमी आहे, नाही येत जरा पाणी खाली गेलं ना की होईल.
होय का?
त्या रेंजला आहे. तिकडे पण आहे आता जरा पाण्यात करंट आहे ना थोडा, जास्त जाता येत नाही.
हा हा हा. हे बघा मित्रांनो कसे काय
करंट चालू झाला तर पाणी थोडं कमीच होते.
कमी होत चाललंय ना?
म्हणजे ओटी कमी येईल पाण्याची, ओटी कमी येईल पाणी.
हा अच्छा. तर मित्रांनो आलेलो आहे आपण आता पाण्यात. आणि
काढू का पिशवी?
हे बघा हे किती जमवलेस रे. तर बघूया बायका आहे बघा, महिला म्हणजे सगळ्या इकडेच आहेत. हे <laughs> ही ताई बसले होईशी इकडं. हो किती काढला?
अरे एक पर्या तिकडे आहे.
हे बघा.
हाय, या मुळे खायला.
काय खायला नाही काढायला. तर मित्रांनो एक सर येऊन गेले पावसाची परत एकदा जोरामध्ये. होय बघा दाखवतो किती मुळे गोळा केला नाही. आता पाऊस कमी झालाय, असं बसून काढायला लागतात मुळे. बघा आईन बघा किती गोळा केला नाही. हो <laughs> दाखवतो स्वप्नी आता कुठे. हो का स्वप्नी झाला. हे किती गावले?
50 रुपयाचे घे चल.
<laughs>
आता कसा मोबाईल काढला?
पाऊस गेला.
हा, पाऊस गेला.
होय. तर मित्रांनो, पावसान बघा किती भिजवला नाही आम्हाला. बघा, पूर्ण कपडे भिजले. आता गेलाय पाऊस तर मोबाईल बाहेर काढलाय. चला दाखवतो मुळे किती काढले. बघा, पाणी पण वाढलं होता, हे घ्या, वरती आलं पूर्ण पाणी. हे बघा, हे सगळे इकडेच आहेत. लय मजा येते, लय मजा, लय म्हणजे लय. कसे काढायचे पण दाखवतो तुम्हाला. हे बघा मुळे कसे काढले.
म्हणजे पडली बघूया.
हे अर्धे हेच आहेत ते. हे आजचे मुळे एवढे भरीव नाहीत, पोकळ निघतात हे बघा.
बारीक जास्त आहेत मला.
बारीक आहेत ना?
हो.
तुम्ही आला आणि बारीक आले.
आम्ही आलो आणि बारीक आले.
शेवट जगाच्या शेवट आहेत ना आम्ही.
खाणारे.
हे बघा किती माणसं आहेत बघा.
पिशवी आणले पिशवी.
पिशवी आईन घेतला ना.
लटकन इथे होती पहिला.
तन्मय बघा नाचतोय बघा. तन्मय काय रे बघ, येतात त्यामुळे तुझ्याकडे. टाक जाळ्यान टाक. भाला त्यांनी टाकला ना ती. बघा किती आले. अर्धे त्याच्यात तेच आहेत. खड्डा केवढा गेलास रे इथे. 7:30.
7:30.
किती काढलेस?
बघ.
काय दिसत नाही. हे पिशवी भरला नाही पण अर्धी. 7:30. मित्रांनो, तिकडे पाहू शकता जाळ्यान काढतायत ते, तर पूर्ण जाळं पूर्ण भरून येतात. तर इकडे पाण्यामध्ये गेलेत बघा किती. तर 7:30 वाजलेत तर जवळजवळ, आणि आता पाऊस सुद्धा कमी झालेला आहे, पूर्ण गेला आहे.
मीठ कमी आहे. एकदा पाणी प्यायला परत प्यायचा.
पाणी बघा वाढलं आता. तर मित्र, जवळजवळ 8:15 झालेले आहे आणि इकडच्या साईडचं पाणी सुद्धा कमी झालेलं आहे. इकडे त्या साईडला ना पांढरे मुळे आहेत, तुम्हाला दाखवतो नंतर थोड्या वेळात. कारण आता पावसामुळे मोबाईल भिजला, तो मोबाईल ठेवतो आतमध्ये मी. थोड्या वेळाने नंतर बाहेर काढू आपण मोबाईल आणि नंतर ब्लॉग शूट करू. तो खूप मजा येत आहे मुळे काढण्यासाठी. इकडे निवडायच बसलेले आहेत. हे झाले काय साफ करून?
साफ करते.
तर मित्रांनो आता जवळजवळ वाजले आहेत 9 आणि पाणी पाहू शकता खालती गेलेलं आहे. अगदी या लेवलला पाणी होतं, भरती होती तेव्हा सकाळची. सो आता पाणी खालती गेलेलं आहे आणि बरेचसे मुळे काढून सुद्धा झालेले आहेत. हे बघा अजून गर्दी पाहू शकता, गर्दी अजून खूप आहे. त्या साईडला पांढरे मुळे होते, मला पांढरे मुळे भेटलेले मगाशी. हे बघा आता ऊन पण जास्त यायला लागलाय, त्यामुळे मी तरी निघतोय. बाकीचे अजून आई वगैरे आहेत ते सांगता येते. पण तुला किती भेटले ते मी तिकडे पिशवीत टाकले ना तर तुम्हाला दाखवतो. चला मुळे काढलेले आहेत ते. हे बघा हे सगळे आपलेच आहेत मंडळी, समोरचे आहेत ते. स्वप्नील पांचाळ निघतोय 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 बोलतोय, अजून निघायचं मन काय होत नाही त्यांचं. हा बघा झाले आता पिशवी कवळून आला, तर हे कवर दे, पिशवी कवळून आला बघा. हे पांढरेवाले भेटलेले मला ते तिकडच्या साईडला भेटत होते. असं इकडे आता महिला मंडळी आहेत त्या अजून करतायत, काढतात मुळे. आणि आता मी तरी निघालोय 9:15. तर मित्रांनो हे पाहू शकता हे आत्ता काढलेले आहेत आणि आता ते आपण गोंतीत टाकतोय. हे बघा पाहू शकता तुम्ही किती मुळे आहेत. तर मित्रांनो आत्ताच फायनली घरी आलेलो आहोत आणि मित्रांनो मोबाईलचं थोडा म्हणजे पाणी गेलं मोबाईलमध्ये, सो जास्त व्हिडिओ करताना आले. तर मित्रांनो आजचा व्लॉग आपण इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.